अनंत टी देई रिफ्रेश हमी.
सावंतवाडी सालईवाडा येथील वस्तीच्या ठिकाणी आग लागली. या आगीत परिसरातील झाडं जळून खाक झाली आहेत. पालिकेचा अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाल्यानं मोठा अनर्थ टळलाय. यावेळी पांडुरंग नाटेकर, अर्जित पोकळे, मेहर पडते, देवेश पडते, रमेश जाधव, आसिफ शेख आदींनी मदत कार्यात सहभाग घेतला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.